नमस्कार. valli manus या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करते. आजची तरुण पिढी खूप विचार करून लग्न करते आणि असं होऊनही पुन्हा एकदा त्यांच्यामधलं divorce चं प्रमाणही आपल्याला वाढतानाच दिसत आहे. तर ह्या खूप महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी शर्मिलाताई आपल्यात उपस्थित आहेत. sharmila puranik, त्यांचं मी खूप मनापासून स्वागत करते. त्या स्वतः मागची 14 ते 15 वर्ष कौटुंबिक न्यायालयामध्ये वकिलीची प्रॅक्टिस करत आहेत आणि मागची 10 वर्ष त्या समुपदेशक म्हणूनही काम करतायत. आत्मभान नावाचं त्यांचं याच सगळ्या विषयावरचं पुस्तकही नुकतंच प्रकाशित झालेलं आहे. तर असा जवळपास 3 पिढ्यांचा अनुभव, 3 पिढ्यांच्या ह्या सगळ्या विषयांमधल्या समस्या, ह्या सगळ्यावर अभ्यास करून आज आपल्यात त्या आपल्याशी गप्पा मारण्यासाठी उपस्थित आहेत. तर आपण लगेचच गप्पांना सुरुवात करूया.
धन्यवाद तेजस्विनी. मला तू आज या विषयासाठी इथे बोलावलंस, खूप छान वाटतंय, कारण खरंच तरुण मुलांना खूप समस्या आहेत.
येस. आता लव्ह मॅरेजचं प्रमाण पण ह्या पिढीमध्ये खूप वाढलेलं आहे. म्हणजे जवळपास 50% लोकं लव्ह मॅरेज करतात असं म्हटलं तरी चालेल, इतका तो जवळपास रेशो आहे. असं असताना अनेक वर्षांचं रिलेशनशिप असतं, म्हणजे 4-4, 5-5 वर्ष, कधी-कधी शाळेपासनंही एकत्र असतात आणि एकमेकांच्या घरीसुद्धा जाणं येणं असतं, एकमेकांच्या घरचे खूप वर्ष एकमेकांना ओळखत असतात.
हो.
असं सगळं असलं तरीही divorce होतो असं पण आपण बघतो.
बरोबर.
तर याचं नेमकं काय कारण आहे?
बरोबर. आता इथे पण परत असंच कारणं जर शोधायची झाली तर लव्ह मॅरेज आहे, ओके. तुमचं एकमेकांवर प्रेमही आहे, ओके.
हं. हं.
पण तुम्ही प्रेम करताना जेव्हा लग्नाचा निर्णय घेताय तेव्हा नक्की त्या व्यक्तीमध्ये काय बघितलंय, तेव्हा नक्की तुम्ही काय काय शेअर केलंय, तुम्ही काय काय अपेक्षा ठेवल्यात आहात आणि मग त्या पुरा होण्यासाठी तुम्ही एकमेकांना कसे समजून घेताय, कसा विचार करताय आणि कसे पुढे जाणार आहात, ह्याच्यावर पण ते लग्न टिकणं आणि ते चांगलं राहणं हे जास्त अवलंबून असतं.
हं. हं, हं. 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 हं.
म्हणजे नुसतं लव्ह मॅरेज आहे, हो तो मला आवडला, मी त्याला आवडले, आमच्या खूप गोष्टी एकमेकांना आवडल्या, असं होऊ शकतं आणि म्हणून आम्ही लग्न केलं.
हं. हं. बरोबर.
पण नक्की आवडलंय म्हणजे काय केलंय आणि बाकीच्या पण सगळ्या गोष्टी तुम्ही तेवढ्याच समजावून घेतल्या आहेत का, हे बघण्याची जास्त गरज आहे.
हं. बरोबर. बरोबर.
आता इथे परत मी तुला माझ्याकडेच आलेली एक केस सांगते, कारण मला केस सांगून जेव्हा मी उदाहरण देते एखादं तेव्हा मला पण जास्त ते लोकांपर्यंत पोचतं असं वाटतं.
येस. बरोबर, बरोबर.
आता माझ्याकडेच आलेलं एक अतिशय सुज्ञ कपल, खरं सांगायचं तर त्यांचं अगदी कॉलेजपासून एकमेकांबरोबर मैत्री होती आधी खरं तर छान.
हं, हं. हं.
मग तिला त्याच्यातल्या खूप गोष्टी आवडल्या, त्याला तिच्यातल्या खूप गोष्टी आवडल्या, की अरे हिचं वाचन चांगलं आहे, हिला किती विषयांचा अभ्यास आहे, ह्या किती खूप मेहनत करतो, अशा सगळ्या गोष्टी एकमेकांना माहीत होत्या.
हं. बरोबर.
आणि मग त्यांनी अगदी लग्न करायचं ठरवलं.
हं.
त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी खूप सुज्ञपणे प्री marriage काउन्सिलिंग घेतलं.
ओके.
त्याच्यासाठी ते माझ्याकडे आले होते, म्हणून मला तेव्हा त्यांचं खूप कौतुकही वाटलं, की अरे तुमचं मी खरंच कौतुक करते, की तुम्ही जरी लव्ह मॅरेज असलं तरी तुम्ही प्री marriage काउन्सिलिंगला आलात आहात.
बरं. राइट. हो.
पण लग्नानंतर एकत्र राहायला लागल्यानंतर जरी आधी कल्पना दिली होती तरीही कितीतरी गोष्टींमध्ये तफावत दिसायला लागली.
हं. हं. हं, हं, हं.
कशी? तर आता त्या मुलाची आई ही खूप वर्ष सिंगल पेरेंट होती आणि त्याच्यामुळे असं होतं की त्या आईने खूप कष्टाने ह्या मुलाला वाढवलं होतं.
ओके. वाढवलं.
त्याच्यामुळे त्याचा आईशी असलेला कनेक्ट खूप जास्त होता.
हं, हं, हं.
म्हणजे अगदी शाळेपासून ते असं होतं की घरी आला की तो सगळं आईला धडाधडा सांगणार, काय आई कशी आहेस विचारणार, तू काय केलंस विचारणार, अशी त्याला ती सवयच लागलेली होती.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि लग्न झालं, ही मुलगी आधी पण त्यांच्या घरी जायची, तेव्हाही तो घरी गेल्यावर आईला कशी आहेस असं विचारायचा.
बरोबर. बरोबर.
पण आता इथे चित्र व्हायला उलटं लागलं.
हं, हं.
लग्न झाल्यावर ही पण घरात असायची, आई पण घरात असायची आणि तो घरी आला की आईला आधी विचारायचा की आई तू कशी आहेस?
राइट. हं. कशी आहेस?
आणि तिकडे हिला त्याचा खटका वाटायला लागला.
हं.
मग ती हळूहळू त्याच्या मागे लागली की आपण वेगळं राहूया, कारण तू आईकडेच जास्त लक्ष देतोस, तू आईशी खूपच जास्त वेळ गप्पा मारतोस, तुला माझ्याशी गप्पा मारायला वेळच नसतो जो आधी होता.
हं. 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 हं.
आधी आपण किती बाहेर वेळ गप्पा मारायचो, आपण कॉफीला गेलो तर तासनतास बसायचो आणि मग तू 8 वाजता घरी जायचास, पण तो आत्ता पण 8 वाजताच घरी जातो.
राइट. हं, हं, हं. बरोबर. <chuckles> राइट, राइट.
पण घरी गेल्यावर तो आईला आधी म्हणतो की कशी आहेस आई म्हणून, ते खटकायला लागलं.
हं, हं, हं.
मग आपण लवकरात लवकर वेगळे होऊया, त्याच्यासाठी प्रयत्न सुरू झाले. तरीही तो मुलगा ॲग्री होता की हो होऊया, काय हरकत नाही. पण दोघांच्या सगळ्या राहणीमानात खूप फरक होता आणि त्याला वेगळं राहण्यासाठी खूप कष्ट घेण्याची पण गरज होती.
हं.
पण त्या मुलीला ते असं होतं की नाही, ते मला लवकरात लवकर मिळालं पाहिजे. म्हणजे अगदी मी तिला तर आत्ता जेव्हा ती माझ्याकडे परत काउन्सिलिंगला येते तेव्हा तिला मी म्हटलं की अगं सगळं तुला आज आत्ता ताबडतोब असं कसं हवंय, हा विचार नाही केला जाते की तो आपण समोरच्या पार्टनरला वेळ देतोय का, ते बघायची गरज आहे.
हं. बरोबर, बरोबर. हं. बरोबर. ह्याचं कनेक्शन कुठेतरी आजच्या लाईफस्टाईलशी आहे का?
हं.
किंवा या लाईफस्टाईलमुळे प्रत्येकच ठिकाणी ते मला पटकन हवंय, फास्ट हवंय, असं काही असू शकतं का?
बरोबर. हो, ते तर आहेच. कारण हल्ली आपल्याला इव्हन बघितलं तर आता कुठला लेख लिहिला असला तर तो वाचला जातोय का ते बघायला पाहिजे.
हं.
तसं आजकाल जर रील टाकलं तर ते किती लोकांपर्यंत पटकन पोचतं हे पण लोकं बघतात.
बरोबर.
पण तसं इथे पण ह्या मुलीला जरी ती त्याच फील्डमध्ये असली किंवा दुसऱ्या फील्डमधली जरी असली तरी ह्या मुलाला पण ऑफिसच्या काहीतरी कमिटमेंट्स आहेत, तिथे काहीतरी त्याने केलं तर त्याला चांगली सॅलरी मिळणार आहे किंवा पुढे प्रमोशन मिळणार आहे, त्याच्या लोनची व्यवस्था होणार आहे.
हं. बरोबर.
हे आत्ताच्या जगातल्या मुलीला आणि जिचं लव्ह मॅरेज आहे तिला हे खरं समजून घेणं का बरं जड जातंय?
बरोबर.
ते ह्याच कारणासाठी जातंय, की मला हे सगळं आज आत्ता ताबडतोब हवंय. म्हणजे माझ्याकडे अटेन्शन पण आत्ताच हवंय, माझं सेपरेट राहण्याची अट पण याने लगेच मान्य करावी, मला सगळी त्याचं माझ्याकडे पूर्ण लक्ष असलं पाहिजे, असं एकदम सगळं होणार नाही आहे.
हं. हं. हं.
आणि त्याच्यासाठी थोडा वेळ जाण्याची पण आवश्यकता आहे.
बरोबर. हं, हं, हं.
जसं आपण कुठल्याही गोष्टीमध्ये जेव्हा थोडासा वेळ जाईल, त्या मुलाला पण ती संधी मिळेल, तेव्हाच ते असं होणार आहे ना, की अरे हो, मी करतोय हे सगळं.
बरोबर.
म्हणजे त्याची पण इच्छा होती सेपरेट राहण्याची. त्यांच्याकडे त्यांच्या आईचं पण काही म्हणणं नव्हतं, की ह्याने सेपरेट राहू नये म्हणून.
हं, हं.
पण ते सेपरेट राहण्यासाठी, ते घर घेण्यासाठी काहीतरी पैसे साठवायला पाहिजेत.
बरोबर.
त्याच्यासाठी त्याला चांगलेपणे काम करायला पाहिजे.
बरोबर.
पण हे जर तू समजून घेत नसलीस तर तुमचं लव्ह मॅरेज आहे का ह्याच्यावरचाच विश्वास ढळायला लागेल.
हं. बरोबर, बरोबर.
इथे म्हणजे त्याला तोच त्रास होत होता, की अरे मी जे बघून हिच्याशी लग्न केलं तेच ही समजून नाही घेते.
हं, हं, हं.
असे प्रॉब्लेम होऊ शकतात आणि ते आजच्या जनरेशनमध्ये तर होतातच आहेत.
होऊ शकतात. बरोबर. हो. हं. राइट. पण म्हणजे खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आता या बोलण्यातून मांडलात, की वेळ देणं.
हं.
तर कुठल्याही गोष्टीला, मग ते नात्यात असो किंवा कुठेही असो, वेळ दिल्याने काय-काय पद्धतीचे फायदे होऊ शकतात किंवा वेळ न दिल्याने काय-काय तोटे होऊ शकतात, असं जर आपण काही सांगू शकलो तर?
बरोबर. करेक्ट. आता इथे बघ, इथे ह्याच केसमध्ये हे ह्यांचा प्रेमविवाह होता.
हं.
यांनी तेव्हा एकमेकांना नीट वेळच दिला होता समजून घ्यायला.
बरोबर. हां, बरोबर.
पण लग्न झाल्यानंतर त्यांनी आधी स्वतःला पण समजून घ्यायला किंवा दुसऱ्याच्या अपेक्षा समजून घ्यायला पण नाही वेळ दिला.
हं, बरोबर.
किंवा तो वेळ जाऊ पण नाही दिला, की अरे हो, आपल्या सगळ्या अपेक्षा आपण ह्याच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत.
हं. हं. बरोबर.
हा मला नीट ओळखतो, मी ह्याला नीट ओळखते.
हं.
म्हणजे जर मी थोडे दिवस थांबले, तर मला ज्या सगळ्या हव्या आहेत त्या गोष्टी मिळू शकतात.
हं, हं.
किंवा आत्ता हा ऑफिसमधनं आल्यावर माझ्याशी बोलत नाही आहे, पण त्याला पण त्याची सवय लागण्यासाठी आपण काहीतरी वेळ द्यायची गरज आहे.
हं. बरोबर.
त्याला इतके दिवसांची ती सवय आहे, की घरी आल्यावर आईचीच चौकशी करायची.
बरोबर.
त्याच्यामुळे माझी चौकशी करायला लागेल, ह्याच्यासाठी पण थोडीशी थांब ना तू.
हं.
मग तो आपोआप होईल, की अरे तुला पण कधीतरी विचारेल, कधी आईला विचारेल.
Right, right.
पण त्या मुलीला त्या सगळ्याची इतकी घाई झालेली होती, की घरी आल्यावर ह्याने मला विचारलं पाहिजे, आईला कसं विचारतो?
Right, right. हं. बरोबर, बरोबर.
पण आता हे सगळं तिच्याशी बोलल्यावर ती खूप तिला लक्षात आलं, की आपल्या काय चुका होत होत्या आणि मध्ये काही दिवस ते सेपरेट झाले होते.
हं. बरोबर.
पण आता चांगली गोष्ट अशी आहे, की तिला काही या गोष्टी सगळ्या कळल्यानंतर आता ते परत एकत्र राहायला येत आहेत.
Okay, okay. राहायला. Right, right.
Yes, त्याच्यामुळे तो त्यांचा होणारा काय म्हणू घटस्फोट किंवा हे मी थांबवलंच आहे म्हणजे किंवा प्रयत्न केलाय, की ते परत एकत्र येतील.
हं. ग्रेट. येतील. येस.
वेळ दिला पाहिजे हे तर आपण ॲग्री करूयात, की आपण कितीही घाईत जगत असलो, घाईच्या जगात असलो आणि सगळं पटपट जरी हवं असलं, तरी पॅरलली तो वेळ दिला तरच हे सगळं आपल्याला हवं तसं आणि ज्याला आपण सस्टेनेबल म्हणू तसं राहणार आहे.
बरोबर.
पण मग हा वेळ देत असताना तो नेमका कसा दिला पाहिजे?
बरोबर. अगदी खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे तेजस्विनी तुझा.
हं. हं.
हा वेळ आपण देतोय, तो किती वेळ देतोय त्यापेक्षा कसा वेळ देतोय हे जास्त महत्त्वाचं आहे ना.
बरोबर.
म्हणजे क्वांटिटी बघण्यापेक्षा आपण त्याची क्वालिटी बघूया. 2च मिनिटात पण आपण खूप काहीतरी पोहोचवू शकतो ना समोरच्या पार्टनर बरोबर.
हं. येस.
मग ते मला करायला जमतंय का?
हं.
तसा वेळ मी देतोय का?
राइट.
म्हणजे अगदी काही रोज भेटवस्तू आणणं, गिफ्ट देणं, काहीतरी खूप कौतुक करणं, तासनतास कौतुक करणं, तू कशी दिसतेस आणि कशी बोलतेस याची अजिबातच गरज नाहीये.
हं, हं. राइट.
त्यापेक्षा 2 मिनिटात पण सांगू शकतेस, की तू किती छान केलंयस हे.
बरोबर.
तोही वेळ महत्त्वाचाच आहे आणि तिथे आपण ते नातं जास्ती चांगलं करू शकतो.
बरोबर. येस. येस.
बरोबर?